जिंतूर तालुक्यातील चिंचोली काळे गावातील जिल्हा परिषद शाळेसमोरील अतिक्रमण निष्कसित करणे व गावातील ग्रामपंचायत कार्यालयात बायोमॅट्रिक मशीन बसून कामकाज करण्यासाठी गेल्या तीन दिवसापासून गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीवर जवळपास ऐंशी फूट उंचावर गावातील तरुण पांडुरंग कोरडे या युवकाने आमरण उपोषण सुरू केले आहे पंधरा ऑगस्ट रोजी पांडुरंग कोरडे या युवकाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गावातील ग्रामपंचायत कार्यालयावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप करून ग्रामसभा आणि इतर सिद्ध झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय विरोधात परभणी येथे सतत दहा दिवस उपोषण करून सरपंच निलंबित झाले आहेत सध्या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात काही नागरिकांनी टीन पत्राची घरे बांधून अतिक्रमण केले असल्याने विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदान शिल्लक राहिले नाही त्यामुळे हे अतिक्रमण निष्कसित करून ग्रामपंचायत कार्यालयात बायोमेट्रिक मशीन बसवून कामकाजात पारदर्शकता यावी यासाठी पांडुरंग कोरडे हा युवक गेल्या तीन दिवसांपासून गावातील पाण्याच्या टाकीवर उपोषणासाठी बसला आहे तीन दिवसांपासून उपोशन उपोषण सुरू असून उपोषणार्थींची तब्येत खालावत आहे उपोषणार्थी यांना बोरी पोलिसांशिवाय स्थानिक प्रशासनाकडून कुणीही भेट दिलेली नाही त्यामुळे तात्काळ मार्ग काढण्यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी गावातील सुजान नागरिकांकडून होत आहे नागरिक आहे ही शाळेची जागा लावण्यात आलेली आहे ही रस्ता ते रस्ता आम्हाला काही कोण लावली काही मिळ नाही म्हणजे आम्ही इथच आहेत पण पैसे देऊन घेऊन आमची जागा लावली आहे माझी लावली शाळेची जागा कुणा लावली काही मला मिळ नाही पांडुरंग कोरडे हे उपोषण लबसलेली तर याला ताकद कारवाई करून याला निमित करा मी पांडुरंग कोरडे चिंचोली काळे गावातील असून मी आज या पाण्याच्या टाकीवर तिसरा आहे माझा आज मी उपोषण लबासलेलो आहे आणि इथं रात्री असा पाऊसही फुल आला होता त्यामुळं माझी तब्येतही फुलपैकी डाऊन झालेली असे डॉक्टर मला सांगून गेले वरून आता तपासून आणि माझ्या मागण्या अशा आहेत की की बाबा शाळेच्या ग्राउंडमधील अतिक्रमण हे तात्काळ हटविण्यात यावं की गेले ग्रामसेवकांना मागच्याही वेळेस मी आठ दिवस परभणीला बसलो होतो ते लेखीपत्र त्यांनी मला दिलं उठवण्याचं बायोमॅट्रिक देखील लावू म्हणले ग्रामपंचायतला कारण आमच्या चिंचोली काळे गावातील सरपंच हे मी उपोषण करू करू बरखास्त करून टाकलेलं आहे त्यामुळं मला म्हणजे ग्रामसभा मासिक सभा घेण्यात मा हे दोषी आढळून आली होती त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की बायोमॅट्रिक मशीन ही तात्काळ लागली पाहिजे की बायोमॅट्रिक मशीन हे लावायला टाळाटाळ करत आहेत आणि शाळेतील जे त्यांचे जे चार लोक बसलेले आहेत ह्या आधी का गावातल्या राजकारण्यांची त्यांनाही ते उठवण्यात सक्षम नाहीत म्हणजे हे सगळे हातमिळवणी केलेली आहे आणि त्या कारणास्तव मला दुसऱ्यांदा इथं बसावं लागलं ला आहे मी पंधरा दिवसाचा टाईम देऊन देखील त्यांना ते त्यांनी अतिक्रमण हटवलेलं नाही म्हणून मला इथं दुसऱ्यांदा बसावं लागलेलं आहे आणि आज आजही तिसरा दिवस निघाला आहे रात्री इथं फुल पाऊस झाला आहे आणि इथं म्हणजे आता मला तर असा उठता पण ये ना आता इथं मी ऐंशी फुटावर येऊन बसलेलो आहे वरती माझ्या मागण्या ह्या तात्काळ अशा तात्काळ म्हणजे तात्काळ ग्राम म्हणजे ते म मैदान हटविण्यात यावं आणि ती मशीनही लावण्यात यावी आणि माझ्या मागण्या ह्या साहेबांनी पूर्ण करण्यात याव्यात कारण यात काय माझा स्वार्थ का नाही काही नाही आहे कोणाला घरकुळे मागत को नाही कोणाला काहीच मागत नाही पण हे सगळं गावासाठीच आहे आणि यात हे समजून घ्यायला पाहिजे अधिकारी लोकांनी पण जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद